नमस्कार, श्री स्वामी समर्थ. प्रियंकाच किचनमध्ये आपले स्वागत आहे. मी तुम्हाला आज भाजीला घरात काहीच नाही, मग काय बनवायचं हा प्रश्न सगळ्या मैत्रिणींना पडतो. तर मी मुगाच्या डाळीची आमटी बनवलेली आहे, त्यानुसार तुम्ही आमटी बनवून पहा. ही आमटी नॉनव्हेजलाही मागं सारणारी आमटी बनलेली आहे. तुम्ही पण नक्की अशा प्रकारे आमटी बनवून पहा. चला तर मग वेळ न लावता रेसिपीला सुरुवात करूया. हे पहा, आता मी मुगाची डाळ ना एक वाटी स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून गरम पाणी करून कढईमध्ये शिजाय घातली होती. आता ती आपली डाळ आहे ना एकसारखी पहा किती छान शिजलेली आहे. आता आहे ना मी ती कढई उतरून घेणार आहे. आता आपली डाळ पण छान शिजून मी कढई खाली उतरून घेतलेली आहे. त्यासाठी आता आपण वाटून पाहू. इथे मी 3 कांदे आहेत ना चुलीमध्ये भाजून घेतलेले आहेत. त्यासाठी मी 3-4 खोबऱ्याचे तुकडे घेतलेले आहेत, 15-20 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, 1 चमचा हळद घेतलेली आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. मसाला पण मी घरगुती पद्धतीने बनवलेला तोच वापरलेला आहे. तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार आमटी किती बनवणार त्यानुसार तुम्ही वापरा. आता मी चुलीवरती तवा ठेवून त्यामध्ये कांदा टाकून घेतलेला आहे. हे पहा, आता तव्यावरती मी ना 1 चमचा तेल टाकून त्यामध्ये भाजलेला कांदा आहे ना चुलीमधला तो असा छान प्रकारे भाजून घेणार आहे. असा कांदा भाजलेला ना आपल्या तर आमटीला आहे ना तरी खूप छान येते आणि आपली आमटी ना खूप चविष्ट बनते. तुम्ही पण नक्की अशा प्रकारे वाटण करून पहा. आता हा आपल्याला कांदा ना एकदम असा लाल होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. हे पहा, आता आपला कांदा आहे ना छान प्रकारे भाजून झालेला आहे. आता आपण एका डिशमध्ये याला काढून घेऊ. आता त्याच तव्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा तेल टाकून आहे ना खोबरं लाल रंगावर येईपर्यंत चांगलं खरपूस भाजून घ्यायचं आहे. असं खोबरं भाजलेलं आहे ना आपल्या आमटीला चव एकदम छान येते आणि आपली आमटी ना नॉनव्हेजपेक्षाही भारी बनते. हे पहा, आता आपलं खोबरं आहे ना छान प्रकारे भाजून झालेलं आहे. आता मी एका डिशमध्ये काढून घेते. आता आपलं खोबरं आणि कांदा छान प्रकारे भाजून झालेला आहे. आता आपल्याला हे मिक्सरमध्ये किंवा उकळामध्ये कुटून घ्यायचं आहे. आता मी उकळामध्येच कुटून घेणार आहे. हे पहा, मी उकळामध्ये ना लसूण आणि खोबरं बारीक करून घेतलेलं आहे. कांदा पण मीठ टाकून बारीक करून घेतला आहे. मीठ टाकल्यामुळे कांदा ना आपला पटकन बारीक झाला जातो. आता मी मिक्सरला न फिरवता उकळामध्येच कुटून घेतलेला आहे. उकळामध्ये कुटल्यामुळे ना आपली आमटी खूप छान बनते. आता चुलीवरती ना मी कढई तापत ठेवलेली आहे, त्यामध्ये 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. आता तेल आहे ना आपलं छान प्रकारे तापून झालेलं आहे. त्यामध्ये आता आपण उकळामध्ये बारीक केलेलं लसूण आणि खोबरं त्या तेलामध्ये मी टाकून घेतलेलं आहे. आता हे लसूण खोबरं आपल्याला छान अगोदर भाजले, त्यामुळे जास्त काही वेळ जास्त परतून द्यायचं नाही आहे, ते पटकन लाल झालं जातं.
आता हे छान लाल परतून झालं का नाही, त्यामध्ये आपल्याला लगेच भाजून काळा करून घेतलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. तो पण असा तेलामध्ये छान प्रकारे फ्राय करून घ्यायचा आहे. अशी आमटी बनवली ना एकदम नॉनव्हेजच्या रश्श्याला पण मागं सारणारी आमटी बनते. तुम्ही पण नक्की अशा प्रकारे आमटी करून पहा. आता कांदा आणि खोबरं आपल्याला छान प्रकारे परतून घ्यायचं आहे. हे पहा आता आपलं कांदा आणि खोबरं मस्तपैकी परतून झालेलं आहे. आता त्यामध्ये ना मी मसाला काळा घरगुती पद्धतीने बनवलेला आणि हळद टाकून घेतलेली आहे, ते पण आपल्याला छान प्रकारे परतून घ्यायचं आहे. आणि त्यामध्ये ना आता मी शिजवून घेतलेले डाळ आणि डाळीचं पाणी ओतून घेणार आहे. तर तुम्हाला किती आमटी बनवायची त्यानुसार तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता. हे पहा आता आपली आमटी काढायला टाकून झालेली आहे. आता याला एक चांगली दणदणीत उकळी काढून घ्यायची आहे. हे पहा आता आपल्या आमटीला आहे ना छान प्रकारे दणदणीत उकळी आलेली आहे. हे पहा आता मी कमी जाळावरती ना आमटी 5 मिनटं ठेवली होती. आता पहा आपल्या आमटीला किती छान प्रकारे तरी आलेली आहे. बनली का नाही आपली नॉनव्हेजपेक्षाही भारी आमटी. चला तर मग आता कढई खाली उतरून घेऊ. हे पहा आता मी ना चुलीवरनं कढई खाली घेतलेली आहे. आता आपण एका डिशमध्ये काढून घेऊ. तुम्हाला जर मला माझ्या मुगाच्या डाळीची आमटीची रेसिपी आवडली असेल ना तर तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे पाहता आपली आमटी ना खाण्यासाठी तयार झालेली आहे. ही आमटी तुम्ही कोणत्याही भाकरीसोबत किंवा चपातीसोबत किंवा भातासोबत देखील खाऊ शकता. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.